मित्रांनो, मैत्रिणींनो, क्रिकेट प्रेमींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मला खात्री आहे आज जेवढा मी खुश आहे त्याच्यापेक्षा काकणभर कदाचित तुम्ही खुश असणार. का नाही होणार? भारत विरुद्ध पाकिस्तान लढत रोमहर्षक झाली, ज्याच्यामध्ये भारतीय संघाने जबरदस्त कॅरेक्टर दाखवत सहा धावांचा विजय मिळवलेला आहे. एक पाय जणू काही सुपर एट स्पर्धेमध्ये टाकलेला आहे. पाकिस्तान संघाचा एक पाय जणू काही या स्पर्धेत बाहेर पडलेला आहे. या सगळ्याच गोष्टी आज मला न्यूयॉर्कच्या नसाऊ काउंट्याच्या मैदानावरती बघायला मिळाल्या, त्याचीच बातमी मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. कधी कधी मला स्वतःच्या नशिबाचा हेवा वाटतो, कारण क्रिकेट पत्रकार म्हणून काम करत असताना जगभर क्रिकेट सामने बघायला मिळतात, हे सगळं ठीक आहे, पण जेव्हा भारतीय संघाच्या पाकिस्तान विरुद्धच्या लढती बघायला मिळतात, कव्हर करायला मिळतात, त्यावेळेला अजून मनात थोड्याशा उकळ्या फुटतात. दोन हजार तीन सालची भारत विरुद्ध पाकिस्तान मुख्य वर्ल्ड कपमधली दक्षिण आफ्रिकेतली लढत जशी माझ्या श-, मनामध्ये कायमस्वरूपी आहे. दोन हजार सात वर्ल्ड कपमधली पहिला सामना ज्याच्यामध्ये भारतीय संघाने बोल आउट केलं होतं तो विसरता येणार नाही. दोन हजार सात पहिल्या वर्ल्ड कपमधला अंतिम सामना पाकिस्तान विरुद्धचा विसरता येणार नाही. आणि आता हा नसाऊ काउंटीचा अमेरिकेत झालेला सामना आपण कसं विसरू शकतो? त्याचं कारण भारतीय संघाच्या फलंदाजांनी चुका केल्या होत्या आणि त्या चुकांवरती अक्षरशः पांघरूण भारतीय गोलंदाजांनी घातलेला आहे. सामना फलंदाजांनी अजिबात नाही, भारतीय संघाच्या गोलंदाजांनी जिंकून दिलेला आहे. खास करून जसप्रीत बुमराचं नाव घ्यायला लागेल. त्यामुळे मी पहिल्यांदा फलंदाजीचं वर्णन करत असताना असं म्हणेन की मराठीमध्ये एक म्हण आहे, पुढच्याला ठेच मागचा शहाणा. या म्हणीचा अर्थ भारतीय फलंदाजांना जणू कळलेलाच नाही हो. त्याचं कारण जे फलंदाज सामना बघत होते ते फलंदाजीला गेल्यानंतर तीच चूक करत होते. आजचं विकेट हे थोडंसं कठीण होतं, कारण नाणेफेक जिंकून पहिली बॉलिंग करायचा फायदा हा पाकिस्तानच्या बॉलर्सना मिळालेला होता. बॉल विकेटवरती थांबून येत होता, त्यामुळे ज्या विकेट ज्या विकेटवरती तुम्ही पाय पुढे टाकता आणि ऑन the rise shot मारता तसा शॉट हा या विकेटवरती अजिबात मारता येत नव्हता. मी थोडंसं उन्हात घेतो, अजून चेहऱ्यावरती सावली यायला नको. आणि तेच प्रयत्न, तोच सवयीचा प्रयत्न हा भारतीय फलंदाज करत होते. सगळेजण पाय पुढे टाकून खेळत होते, बॉल थांबून येत होता आणि सगळेजण कॅच आउट होत होते. एक नाही, दोन नाही, आठ फलंदाजांनी ती चूक केली कशी? म्हणून म्हणलं पुढच्याला ठेच मागचा शहाणा, हे लोकांनी शिकलंच नाही.
हे अत्यंत निराशाजनक होतं, कारण प्रिव्ह्यूमध्ये मी प्रेस कॉन्फरन्समध्ये विचारलेलं होतं रोहित शर्माला की या विकेटवरती तुम्हाला बाउंड्रीज आणि सिक्सर नाही मिळणार, तुम्हाला भाग मिल्खा भाग करायला लागेल, तुम्हाला एकेरी दुहेरी तिहेरी धावा पळून काढायला लागतील. तसा प्रयत्न भारतीय संघाच्या फलंदाजांनी मनापासनं पूर्णपणे केला असं मी अजिबात म्हणणार नाही. खूप चुका केल्या सगळ्या फलंदाजांनी केल्या आणि त्यामुळे भारताचा संपूर्ण डाव एकोणीस षटकांमध्ये, एक षटक वाया गेलं आपलं, एक ओव्हर वाया गेली आणि ऑल आऊट झाला. पाकिस्तान संघाच्या शेपट्या चांगल्याच वर झालेल्या होत्या. त्यांना वाटत होतं लख्ख सूर्यप्रकाश आलाय. भारतीय संघ बॅटिंग करत होता तेव्हा ढगाळ वातावरण, पावसाळी वातावरण, गार हवा होती, विकेट थोडंसं काय म्हणतात त्याला पाण्याचा अंश असलेलं होतं. तशी गोष्ट पाकिस्तान फलंदाजीला आलं त्यावेळेला अजिबात नव्हतं. लख्ख सूर्यप्रकाश होता, विकेटवरती एक जाड जूड रोलरनी आठ मिनिटाचं रोलिंगसुद्धा केलं गेलेलं होतं. आणि त्यात नाही मोहम्मद रिझवान आणि बाज बाबर आझम जेव्हा बॅटिंगला आले तेव्हा ते सकारात्मक विचारांनी आलेले होते. दोघांनी सुरुवातीला टकाटक काही शॉट्स मारले, धावा गोळा केल्या, पण जेव्हा सहा षटकांचा खेळ पूर्ण झाला तेव्हा जेव्हा स्कोअर कार्डकडे नजर टाकली, भारतीय संघाने पन्नास धावा फलकावर लावल्या होत्या, पाकिस्तान संघाच्या पस्तीस सदतीसच धावा झालेल्या होत्या. याचा अर्थ हे विकेट पाकिस्तानी फलंदाजांकरता फलंदाजीला तेवढं सोपं नाही याचा थोडा अंदाज आलेला होता. मोहम्मद रिझवान अत्यंत हुशार खेळाडू आहे, विकेटवरती उभा होता. तो एकच खेळाडू असा दिसला दोन्ही संघांकडनं की ज्यांनी एकेरी धावांवरती भर दिला, जमलं तेव्हाच मोठा फटका मारला. तो जोपर्यंत बॅटिंग करत होता सामना पाकिस्तानला जिंकणं शक्य होतं. आणि त्यावेळेला जसप्रीत बुमराला बॉलिंगला आणलं रोहित शर्मानी आणि त्याची तिसरी ओव्हर पहिला बॉल त्यांनी रिझवानला बोल्ड केलं. रिझवाननी परत एकदम भयानक मोठा शॉट मारायचा प्रयत्न केला जो फसला आणि तो फसला तिथं नुसता तो नाही फसला, अख्खा पाकिस्तान संघ फसला. कारण त्याच्यानंतर दडपणाचं ओझं, एक्सपेक्टेड जो रन रेट होता तो रन रेट हळूहळू हळू वर जात गेला आणि त्याचं दडपण पाकिस्तानच्या फलंदाजांना सहन झालं नाही. त्यांच्या संघातल्या कुठल्याही फलंदाजांनी भारतीय संघाने केली ती चूक केली, बॉल मोकळ्या जागेत ढकलून एकेरी दुहेरी धावा घ्यायचा प्रयत्न केला नाही, सगळ्यांनी मोठे फटके मारायचा प्रयत्न केला आणि सगळ्यांची शिकार झाली. यावेळेला इवन हार्दिक पंड्यानी महत्त्वाची भूमिका निभावली दोन विकेट काढून. अक्षर पटेलनी चांगली बॉलिंग केली कारण त्याचा बॉल वळेल म्हणून ते खेळत होते आणि बॉल आर्मर जात होता आणि या दडपणाचं ओझं एकोणीसाव्या ओव्हरमध्ये अजून वाढलेलं होतं. त्यावेळेला रोहितनी अजून एक चांगला चांगला निर्णय घेतला, त्यांनी बुमराच्या हातात बॉल दिला की जेणेकरून शेवटच्या ओव्हरचं प्रेशर हे मो तरुण खेळाडूच्या अंगावरती जास्त राहू नये, त्याच्या पाठीशी भरपूर धावा राहाव्यात आणि बुमरानी परत तेच केलं. त्यांनी तिसरी विकेटही काढली आणि अर्शदीपला शेवटच्या ओव्हरमध्ये अठरा धावांचं भरभक्कम पाठिंबा दिला. अर्शदीपनी चांगली बॉलिंग केली, भारतीय संघाच्या हाती सहा धावांचा विजय लागला. पाकिस्तानी पत्रकार अक्षरशः सटपटले, माहितीये का, त्यांना कळतच नव्हतं एकशे वीस धावा आपल्या संघाने केल्या कशा नाहीत, भारतीय संघाला हरवलं कसं नाही, हे कसं शक्य आहे. पत्रकार परिषदेमध्ये सगळेजण गॅरी कर्स्टनवरती अक्षरशः तुटून पडले. गॅरी बिचारा म्हणला, मी प्रशिक्षक पद हातात घेऊन बारा दिवस झालेत, मी जास्त काही तुम्हाला एक्सप्लेनेशन देऊ शकत नाही, फक्त हा स्कोअर गेटेबल होता, काढण्यासारखा होता, भारतीय बॉलर्सनी आम्हाला रोखलं, आमच्या फलंदाजांनी डोकं वापरलं नाही, म्हणून आजचा विजय हा वेगळ्या अर्थाने लक्षात राहणार आहे, फलंदाजीसाठी नाही गोलंदाजीसाठी लक्षात राहणार आहे. आणि जसप्रीत बुमराला पत्रकार परिषदेत मी प्रश्न विचारला की तुला याची थोडीशी गुदगुल्या होत आहेत का, की जे क्रेडिट आहे बॉलर्सना मिळायला पाहिजे ते क्रेडिट आता त्यांना मिळत आहे, या स्पर्धेमध्ये बॅट्समनना नाही तर बॉलरचा बोलबाला आहे. तेव्हा तो म्हणाला, नक्कीच मी नेहमीच वकील बनून बॉलरची पाठराखण करत असतो, आजच्या सामन्यामध्ये मला चांगली कामगिरी करता आली, संघाला विजय करण्यामध्ये हातभार लावता आला, यासारखा आनंद नाही, पण मीच नाही तर सगळ्या आमच्या बॉलिंग युनिटनी चांगला मारा केला म्हणून पाकिस्तान संघावरचं दडपण वाढलेलं आहे. यांनी एक गोष्ट झालेली आहे, दोन मॅचेस दोन विजय भारतीय संघाला अव्वल स्थानी गेला आहे, कारण आपला नेट रेट रेट बेटर आहे. अर्थात अमेरिकेचे सुद्धा दोन मॅचेस दोन विजय आहेत. दुसऱ्या बाजूला पाकिस्तान संघ दोन सामने दोन पराभव, एक पाय स्पर्धेतनं बाहेर गेल्यात जमा आहे, त्यामुळे आव्हान त्यांचं संपुष्टात आलं नाही म्हणणार, अस्तित्वच संपुष्टात येण्याची वेळ आलेली आहे. कारण आता त्यांना पुढच्या दोन सामन्यामध्ये लक्ष देऊन चांगला खेळ करायला लागेल, रन रेट वाढवायला लागेल आणि दुसरीकडे वाट बघायला लागेल की अमेरिकन संघ आयर्लंड विरुद्धचा सामना हारतो का, भारतीय संघाविरुद्धचा सामना हारतो का. आत्ताच्या क्षणीला बाकी सगळ्या संघांचा बाजूला ठेवा, हा जो विजय आहे सगळ्यांनी रात्रभर जागून, मला नक्की खात्री आहे आपल्यासारख्या सी प्लस ब्लड ग्रुपच्या लोकांनी रात्रभर जागून हा सामना भारतामध्ये एन्जॉय केला असेल, त्यामुळे त्याची कहाणी मला सांगा, मला ऐकण्यात खूप उत्सुकता आहे की तुम्ही हा विजय काय नजरेने बघता, बुमराच्या बॉलिंगचं तुम्हाला किती कौतुक आहे आणि भारतीय संघांनी केलेल्या फलंदाजांनी केलेल्या चुकीबद्दल मी जी वाच्यता केली ती तो मुद्दा तुम्हाला पटतो का हे मला जरूर कळवा. आपल्यातला संवाद वाढायला पाहिजे. तेव्हा मला वर्ल्ड कपच्या अगोदर तुम्ही लोकांनी जबरदस्त साथ दिली होती, सबस्क्रिप्शन एक लाखाच्या पुढे ला जाऊन ठेवलं, आता मात्र एकदम घोडागाडी संथ चालली आहे. मला तुमच्या सपोर्टची गरज आहे मित्रांनो, मैत्रिणींनो. माझा channel, YouTube channel, Facebook page, Instagram channel like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही हा विजय कसा साजरा केला मला जरूर कळवा. फोटोसुद्धा टाका, कारण मला माहिती आहे लोकांनी सेलिब्रेशनचा फोटो व्हिडिओ केला असेल, तो पण टाका, मला बघायला नक्की आवडेल. Bye bye.